उशाला ढीगभर पाणी असूनही तिलारी प्रकल्पाच्या तेरवणमेढे उन्नई बंधारा व तिलारी मुख्य धरण येथील उद्यान प्रकल्प पाण्याअभावी अक्षरशः करपून गेला आहे. पर्यटन जिल्ह्याची ब्रिदावली मिरवणाऱ्या नाकर्त्या राजकर्त्यांमुळे आणि अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे ही अवकळा पसरली आहे.
तेरवण मेढे येथील उद्यानातील सगळी खेळणी देखभाली अभावी गंजलेली आहेत. परिणामी दोडामार्गात पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीस उतरलेल्या तिलारीच्या या पर्यटन स्थळांकडे आता पर्यटकांची पावलेही वळेनाशी झाली आहेत. कोणी आलेच तर क्षणभर थांबतही नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. शाळा महाविद्यालयांच्या शैक्षणिक सहली इतकी वर्षे येथे जायच्या, पण आता विद्यार्थ्यांना पूर्वीचे उद्यान दिसेनासे झाले आहे. तेरवण मेढे येथे उन्नई बंधारा आहे. बंधाऱ्याचे पाणी वीज निर्मितीसाठी वापरले जाते. देशातील सर्वात छोटा जलविद्युत प्रकल्प येथे आहे. प्रकल्पाच्या दोन्ही बाजूंना सुंदर गार्डन बनवण्यात आले होते. तिलारी प्रकल्प अधिकाऱ्यांकडून उद्यान बनवण्याचा ठेका देण्यात आला होता. दरवर्षी बागेची देखभाल करण्यासाठी निविदा काढली जायची व मर्जीतील ठेकेदाराला मक्ता दिला जायचा. दरवर्षी लाखो रुपये बागेतून मिळायचे, त्यामुळे ठेकेदार गब्बर झाले होते. काही प्रकल्प अधिकाऱ्यांचे हातही ओले व्हायचे. लहान मुलांना तास दोन तास खेळवून ठेवतील अशी खेळणीही उद्यानात होती. पालकांचा वेळ जाईल अशी रम्य बागही होती. शिवाय अधूनमधून कारंजे सुरू असायचे. आता मात्र येथील परिस्थिती अगदी उलट आहे. तशीच अवस्था तिलारी मुख्य धरणावरील बागेची झाली आहे. कारंजा कधीच बंद आहे. कारंजाकडे जाणाऱ्या पायवाटेच्या दुतर्फाची बाग अस्ताव्यस्तपणे वाढली आहे. बाकीच्या ठिकाणी रान वाढले आहे. ना बागेची सफाई ना निगा. कुणी मंत्री यायचा असला की प्रकल्प अधिकाऱ्यांची पळापळ होते. सध्या नितांत सुंदर बागेला अवकळ आली आहे. देखभालीसाठी रक्कम नाही म्हणून वीज नाही आणि वीज नाही म्हणून पाणी नाही, पाणी नाही म्हणून उद्यान मृत्यूशय्येवर आहे. शासन आणि प्रकल्प अधिकाऱ्यांची उदासीनता व दुर्लक्ष तेरवण मेढे व तिलारी येथील बाग मारून टाकण्यास कारणीभूत ठरले आहे. आतापर्यंत या बागांवर शासनाने करोडो रुपये खर्च घातले, पण कायमस्वरूपी उपाययोजना न केल्याने ती रक्कम पाण्यात गेली. पाण्यासारखा पैसा बागेसाठी खर्च झाला असला तरी तेरवण मेढे व तिलारी येथील बागेवर मात्र पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे. पाणी आहे उशाशी तरी बगीचे राहिले उपाशी, अशीच दयनीय अवस्था पर्यटन जिल्ह्यात झाल्याचे चित्र आहे. तिलारीत वृंदावन गार्डनचे जनतेला स्वप्न दाखवणारे सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी तरी या दोडामार्गच्या पर्यटन क्षेत्राला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी खास प्रयत्न करावेत अशीच मागणी होताना दिसत आहे.